जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आमचं चालू होतं कांदे कापायचं, तर आज फायनली आमचे कांदे कापून सगळे झालेले.
आणि म्हणजे आज निवांत झालो कांद्यामधून, कारण की आठ दिवसापासून कांद्याची लई धावपळ चालू होती आणि आठ दिवसापासून सकाळी लवकर उठायचं किंवा लवकर आवरायचं आणि कांदे कापायला यायचं. तर आता आज कांदे पण कापून झालेले आणि आज आता घरी जायचंच होतं.
आणि मग आता वावरात तुम्हाला तर माहितीच आहे, आपण शेतकरी माणसांचं कसं राहतं, एकदा म्हणजे कोणता बी जर काम हातात घेतलं म्हणजे पूर्ण करावंच लागतं. तर लालच्या कांद्याचं कसं आहे, एकदा म्हणजे भरून ते पहिले मार्केटला गेले पाहिजे, कारण त्याला नंतर कोंब बी येत राहत, तुम्हाला तर माहितीच आहे लालच्या कांद्याचं कसं राहतं. त्याच्यामुळे एकदा कापले म्हणजे ते भरावं बी लागत आहे. तर आज आमचं भाभी आम्ही दोघी जणी होतो. आज दोन दोन दिवसापासून आम्ही तिघी जणी कांदे कापायले, त्याच्यामुळे आम्हाला थोडेसं दोन दिवस वाढव गेले, कारण आबा होते दोन तीन दिवस. आता ते काही नाही, त्यांना घरचे दुसरे कामं राहतात, त्यासाठी मग आम्ही तिघी हा कांद्याला ते पाणी ते चालू होतं, मग आम्ही तिघीच जणी होतो.
पाणी ते भरत चालली ना.
तर आमचे म्हणजे कांदे बी कापून झाले. तर काय माहित उद्या आपल्याला कांदे भरावे लागतील एखादा टाइम आहे ना.
उद्या वार कोणता आहे?
आता मार्केट जावं राहील त्याच्या आदल्या दिवशी असं भरावं लागल, पण मग हा ना मग तर बाई आज झालो बाई मुक्त त्या कामातून.
हा शनिवार, उद्या रविवारी भरावं लागेल. तर
आठ दिवसापासून दशाची इतकी धावपळ चालू होती.
आठ दिवसापासून म्हणजे सगळे आवरला का लगे वावरात यायचं, पोरं मागं लागायची, तर पोरांना काही घेऊन घेणं होत नव्हतं व्यवस्थित काही नाही.
मग मग काय
आज निवांत मध्ये दर्शिक बसू बाई घरी गेलो.
मग आता गण टाइम झाला ना, तरी बी सहा वाजले. कांदे म्हणजे कापता कापता गवत घेतलं दोन गटुडे.
दोन गठुडे गवत घेतलं आणि घरी जायच्या आता गवत घ्यावंच लागतं ना, ते गाय म्हणलं गवत कोण नाही घ्यायचं
मग आता आपल्याला गवत घ्यावंच लागत. मग तर चला आता आपण आहे ना दर चक्कर मारून वावरातून हो आपला कापूस किती फुटला किती नाही ऐक नाही.
मग काय म्हणजे उद्या कापूस याचायला मोकळे किंवा बी
हा ना, चल बरं. हा ना मग
हा.
कापूस निघले की.
तर पा दोन गटुडे गवत पण घेतलेलं आहे इथे एक. आता तिकडे कुठं ठेवलं, एक तिकडं एक बांधून ठेवलं ताई ना भाभी ना, आणि इकडं मी बांधलं होतं.
ते तिकडे बांधलेलं आहे ते काय. आणि आज आपण एवढे कांदे कापले, ठीक आहे जणी होतो तरी बरे झाले, पण थोडे बारीक बारीक म्हणे एवढे काही.
आज एवढे खपले दहा एक गोडे भरण का कांदे इकडं पोचले नाही ना हो मंदिराकडं, आणि वावर पण थोडं हलका आलं इकडं.
हा ना मग काय, हा ना मग काही नाही बरे बरं का, याचे जर या चांगले जातील काही काही हाय बारीक, पण मग बरे आता हाय की नाही.
काही आहे ना घरी घ्या ना आपल्याला काही,
हा ना मग गोल्ले कांदे घ्या भाभी, घ्यायचे कांदे खायला
भाभीला पण द्या ना, भाभीला पण तुम्हाला कांदे
थोडा लो ना, अच्छा रहता वो.
खाने गिरे वाला कांदा अच्छा रहता.
मग काय चला आता काय जाऊ.
तिकडून जाऊन तिकडून चक्कर मारून येऊ कपाशीकडून.
हा ना मग
तर पा आपलं मस्त सगळं कांद्याचं वावर म्हणजे एकदम मोकळं झालेलं आहे, गवत पण संपलं सगळं वावरातलं.
आता गवत बी संप सगळं संपलं ना.
हम्म.
चल बस झाली.
तर पा आता आम्ही चाललो ते की पण तिकडं कापसाला हे चिकटा पा किती लागला बरोबर गवताच कवळी करून ठेवली इकडं.
हा ना तू आता बाई इकडंच राहिली ग ती, ते बांधून घेता येईल.
हम्म लय चिकटा लागू राहिला. कापूस काय माहिती फुटला का नाही.
पण हे रोपाच्या वावरात पाणी किती मस्त हिरवं गवत झालं. आपल्या बैलाला बी चांगलं म्हणजे दोन चार दिवस चांगलं, आठ दिवस चांगलं भागलं बरं बैलाचे. बाई बैलाने पुरं खुरट करून टाकलं.
हम्म सगळे काय मस्त काय हा कोथिंबीर घ्या ना.
हा हे कोथिंबीर पाय, हे कोथिंबीर पाय, हे किती मस्त राहिली. बैल बांधेल होती तरी सुद्धा किती मस्त मोठा फोन.
हम्म या दोघी जणी काय करू राहील तिकडं? अ बाई,
हे पाय ना कोथिंबीर किती बार सापडली आहे बाय.
तुम्हाला कोथिंबीर बरं सापडली इतक्या याच्यामध्ये.
अगं आपण त्या रोपाच्या वावरामध्ये वरम्या लावेल होती आणि हे पाय ना किती हिरी गार, हे पाय ना किती मस्त सापडली पाय ना, हिरी हिरी गार आहे मस्त.
भाभीला मस्त सापडली. हम्म भाभी तूने तर बहुत बडा कोथिंबीर लिया आज.
चल ती ठेवू आणि ती येऊ बाई तिकडून लय हा ना लय टाइम होऊ राहिला बरं का आपल्याला.
गमेल्यामध्ये ठेवा ना. चला आवा का अजून कपशील चक्कर येऊ पा, अख्खा दिवस माळवला हे के भाभी?
हा ना पूर्ण दिवस गेला. मम्मी त्या मम्मी त्या म्हणा ना अजून वावरातच काय करते, अजून यांचे कांदे झाले नाही काय कोण म्हणा.
हा ना, इकडं नसेल आता.
हा इकडं काही नाही, ते एक दिवस आपण लावली नव्हती का ग रोपामध्ये, ती होती ती.
हम्म त्याच्यामुळं.
हा
हम्म तर आलेलं आहे कपाशीच्या वावरात. ओ ताई कायच काय कापूस फुटेल?
कापूस नाही फुटली बरं झालं आपल्या अजून काम मी बाकी ना ग. हे काय एका नारद बोंड फुटलं बरं का आता.
हम्म हा एखादा अर्ध फुटेल म्हणा.
हे पाय ना शेंगा बी पुऱ्या वाळू राहिल्या ग.
तुरी सांगायला येते ना आता एवढ्यात.
हे पाय नाही तुरी पाय ना सगळ्या शेंगा वाळू राहिल्या.
हम्म हा ना, हे पाय या झाडाला किती घ्यायचे घरी आपल्याला.
हा हे आज आपण थोडीशी वेळ काहीतरी बनवू ना ग. त्या दिवशी शेंगा उकडायला नेल्या, उकडायची मस्त पार्टी बिर्टी केली, आज थोडं वेळ काहीतरी बनवू ऐक नाही.
हा मग काय घरी जाऊन मम्मीला विचारू एकदम जुन्या पद्धतीचं तुरीच काही होतं का?
हा ना मग काय,
चला तोडा मग पटापटा.
चला आवर
भाभी तुम्हाला घ्यायच्या का? चला मग घ्या,
तू बी तोडला चाल पटापटा दर्शी.
मी तोडीते ना बाई.
हा ना. तर पा आता कविता पटापट लागलेली, तिला म्हणलं पटापट तोडता आता लगेच काय माहिती किती फास्ट तोडी ती.
तुमची वेळ जास्त तोडल्या
बरं बरं तोड चांगले पटापटा. दोन तीन बाऱ्या खाल्ल्या ना ग शेंगा उकडून, तर आता खाऊशी नाही वाटाना बरं का.
नाही आज ना शेंगा उकडून नाही खायचं ताई आज नवीन.
आज काहीतरी वेगळं बनवू हाय का नाही?
हा नवीन काहीतरी वेगळंच एक.
हा ना मग भाभी बी आता तोड राहिले. भाभी तुम बी बनाव कुछ अलग.
हा हा
भाभी ना आज हेअरस्टाईल बदलली बरं का ग.
आणि मग आता नवीन आता नवीन.
आता आपल्या इकडे आले आता भाभी म्हणणार नाही कोणी तिकडले म्हणून बरं का.
हम्म आता इकडे आलं त्या
मग काय हे बाय ना किती मस्त लागे ग या तुरीला, लयच मस्त पांढऱ्या तुरी आहे ना.
पांढऱ्याची.
हा ना मग कापूस बी ना एखादा अर्धा बोंड फुटू राहिला बरं का, म्हणजे बरं फुटू राहिला आता. अजून जसं थोडस होईन मग आठ चार दिवसात असं येईन.
बरोबर. तर पहा आत्ताच घरी आलो आणि आता चहाचं त्याचं पण आवरलं आणि मम्मीकडे शेंगा आणल्या त्या मम्मी टाकायला आणि बरं झालं मम्मी. हा ना हा ना.
निबर झाल्या ना शेंगा. आता कवळ्या कवळ्या असल्या मग उकडून खाता येतात. आता उकडायला नाही राहिल्या.
मग आता नवीन कसं करायचं?
उकडायला नाही का
काही नवीन होतं का?
आता त्याची मग चटणी बनवून त्याच्यात.
चटणी होती का?
चटणी बनायची का
हा हा आम्ही बनवत होतो.
हा का?
हा
आम्ही तर अजून एकदा बनवली नाही.
मग?
मग आता करा ना तुम्हाला सांगतो.
आता मम्मी सांगा ना आपल्याला कशी बनायची कशी नाही, आहे का नाही?
हा
काय काय घालायला त्याला चटणीला?
काही नाही, मीठ मिरची जिरे ते घालायचं,
हा का?
हा का?
लसूण चांगला वळण थोडे
हा मग काय ते काय भरपूर म्हणजे चांगली बरं व्हायला लागले माहिती का आता.
आणि लई नंबर झाले आता शांत म्हणजे काही काही ठिकाणी वाळू राहिले बा या अशा वाळत
काही काही वाळू राहिले एखादी अर्धी.
थोडे ठेसून घ्यायचे म्हणजे मग भारी लागत.
दाणे ठेसून घ्यायचे का?
हा खलबत्त्यात.
बरोबर तस करू मग ऐक नाही
चटणी करू आज उकडून आता दोन चार वेळेस खाल्ला आता.
हा उकडून नाही,
मग दोन चार बार झाले ना.
हम्म.
उकडून नाही बरं.
शंभू तू खाऊ राहिला का?
शंभर काही नाही, कावळ्या असू कशा असू खातो तू, त्याला काही नाही.
कशा असू तरी खातो, निब्बर झाल्या.
मग काय, मग सांगा तुम्ही आम्हाला कशी करायची, आपण तीच म्हणू ऐक नाही.
त्याला आवडत आहे.
मग आता काय मग.
मग काय चटणीच खाऊ आता, आपल्याला माहित होईल ना कशी करायची.
आणि आता या आपल्याला माहित बी होईना ना, आता एकदाच झाल्या त्याच्यानंतर परत जेव्हा म्हणजे वाळून जातील त्याच्यानंतर आपण काय परत पुढच्या याच्यापर्यंत ताण नाही आपल्याला.
हा ना, आता आता वाळायलाच लागल्या शेंगा, निब्बर झाले सगळ्या.
मग हे काय किती निंबर झाले दाणे.
दर्शन तुला खायची का नाही?
आणि पांढऱ्या तुरी आहे ना मम्मी?
पांढरे.
हा ना मग काळ्या तुरीच्या होत असेल ना?
मग कवळ्याचे सगळ्याचे.
हा ना मग तेच ना.
पण पांढरं तुरुले लागतंय,
तुला लागतंय शेंगा म्हणजे झाडाचं फुल भरेल माहिती का, इतकं भारी
पांढऱ्या
लागतंय.
ना.
पांढऱ्याच.
हा आणि यंदा
शिडचं लावेल त्याच्यामुळं.
हा, बरोबर.
चांगल्या तुरी होती बाई आपल्याला बी. हा ना मग कापूस बी अजून काही फुटेल नाही, एखादा अर्ध बोंड फुटेल फक्त. आणि जसं कांद्याचं ते आवरूस तर होईल मग कापूस बी येतो.
आज झाले ना कांदे आता.
हा ना मग नाही कांदे भरायचे राहीन अजून.
हा
अजून गंज काम आहे, अजून मका उपटायची.
हा ना मग हा ना मग तेच ना.
मांजर काय
तर बघा आता आपल्या तुरीच्या म्हणजे शेंगा आपण आणलेल्या त्या वावरातून, तर त्या निसून पण झालेल्या आहे आणि मम्मीना निसून घेतले.
मम्मीने पहा ना किती दाणे काढले.
हा ना मग त्याची आपल्याला मस्तपैकी अशी चटणी बनवायची होती. तर हे बघा आम्हाला आम्ही सगळं म्हणजे चूल बिल पेटून घेतली, खरं तर चपात्या पण करून घेतल्या. म्हणलं मग हे केलं का भाजी चटणी झाली का आपली लगेच आपल्याला मस्त गरम गरम चपात्या आणि चटणी खायला भेटन. तर त्यासाठी आता चपात्या करून घेतल्या आणि लगेच आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची होती.
तर रोज म्हणजे आम्ही एकदा भाजी करून घेतो, त्याच्यानंतर चपात्या करतो. पण आज आहे ना थोडं उलट केलं, चपात्या करून घेतल्या, कारण की मम्मीने ही तुरीची जी चटणी का तर ती गरम गरमच भरला होती खायला. तर मग आता एका ताटामध्ये सगळं म्हणजे जे लागत ते पण घेतलेले, दोन कांदे घेतलेले, एक टमाटर आणि लसूण आणि मिरच्या पण घेतलेल्या आहे, कोथिंबीर लय मस्त आहे.
आणि वावरात आपल्याला कोथिंबीर भेटली होती, आपण जेव्हा चाललो होतो तेव्हा तुम्हाला दाखवलीच आम्ही. आणि मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे, ही कापून घे एकदा. आणि आपल्याला कांदा आणि टमाटे एकदम,
आणि कांदा आणि टमाटर पण एकदम बारीक कापून घ्यायचंय.
तर आपण तोपर्यंत मसाला काढून घेऊ.
हा मिरच्या नुसतं टमाटर.
तर हे बघा कवितानं कांदा आणि टमाटर कापून घेतलेले आहे आणि मी लसूण पण निसून घेतलेला होता, कोथिंबीर कापली आणि मिरच्या पण आपण निसून घेतलेल्या आहे सगळ्या. तर आपल्याला सुरुवातीला आहे ना हा कांदा आहे का तो चांगला परतून घ्यायचा आहे.
हा कापायचं बारीक कापून घ्यायचं एकदम. मी म्हणलं कटरनं कापावं लागत, त्याच्यामुळे उभ्या फोडी कापल्या त्या.
हा घे ना एकदम बारीक कापून घे आणि मग बरं राहील तशी. लसूण ते सोलून घेतला आता. आणि हे बघा आपल्या मस्त असे तुरीचे दाणे भरपूर असे मम्मीना सगळ्या शेंगा आपण जेवढ्या आणल्या तेवढ्या सगळ्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे मम्मीना. मम्मी म्हणे गरम गरम चटणी आणि चपात्या लय भारी लागा त्या. तर
आणि मम्मी ते पहिल्या म्हणजे कंटिन्यू करत होते, आपणच माहित नाही आपल्याला, आपण केले नाही.
हा
आज मम्मी सांगितलं आज जर चांगलं आली तर आपण म्हणजे दरवर्षी करीत जाऊ.
मग काय अजून एकदा नाही तर दोनदा आपल्याला खायला भेटन बरं का. आणि आता कसं आहे एक तर सीझन आहे, एकदा वाळल्या का मग त्याच्यानंतर काय आपल्याला खायला भेटणार नाही.
हा तुरीच
म्हणलं चला मग जर चांगलं लागलं तर आपण काय करू अजून एक दोन बाऱ्या होईन मग.
अजून एक दोन वेळेस
काही काही शेंगा आहे बरं कवळ्या बी अजून.
काही ठिकाणी आहे काही ठिकाणी नाही ना.
हा ना मग
पण चटणीला एकदम कांदा बारीक कापून घ्यायचं सांगितलं मम्मीला.
हा ना मग मग ते परतला बी जातो चांगला.
तर आता कविता चालू आहे बारीक कांदा कापून घ्यायचं, कारण तिने अगोदर थोड्याशा मोठ्या खापा करून घेतलेल्या, तिला वाटलं कटरनं मी कापून घेईन, पण कटर आणलंच नाही आज घरात, लक्षातच नाही आणायचं.
अहो ते शंभर त्यांनी कुठं टाकलं पण सापडलं.
हा ना, मग बरं आहे आता जाऊ दे, विळीनाच घे कापून. तोपर्यंत मी ना ह्यो मसाला आहे का ह्यो आहे ना
आणि ती विळी पण इतकी जंतर झाली ना कांदे कापू कापू.
कांदे कापून आपण कानसना लावून घ्यायचो, ती जास्त जंतर करून घ्यायचो.
हा ना.
तर मला मी आता एकदा आहे ना मसाला कुटून घेते. आपल्याला मीठ मिरची मीठ मिरची लसूण आणि जिरे टाकून घ्यायचे आणि ते एकदम बारीक करून घ्यायचे याच्यामध्ये.
आणि थोडेसे जिरे टाकायचे त्याच्यामध्ये. जिरे घ्या ना त्याच्यामध्ये.
हा मसाल्याच्या याच्यातून घेते ना. तर कढई पण आपली चांगली गरम झालेली होती आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. तर कांदा बी आपल्याला चांगला परतून द्यायचा आहे. आणि चटणी बनवायची तुरीची आपल्याला, तुरीच्या कच्च्या तुरीची म्हणजे दाण्यांची, तर त्यासाठी का कांदा आहे का हा एकदम असा चांगला लालसर भाजून घ्यावा लागतो. तर मी अगोदर तसाच कांदा टाकलेला आहे, म्हणजे थोडासा गरम होईल आणि त्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर कांदा पहा एकदम मस्त असा परतलेला आहे आपला, एकदम लाल लाल झालेला आहे. तर आपल्याला आता लगेच बाकी फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे आपल्या चटणी जी बनवायची त्यासाठी.
नुसते जिरे टाकायचे आपल्याला चटणीला.
हा फोडणीला फक्त जिरे टाकायचे आपल्याला.
हम्म. आणि कांदा चांगला एकदा म्हणजे एकदम बारीक कापून घ्यायचा आणि चांगला परतून घेतला का मग नुसते जिरे फोडणी दे सांगितली मी ना. आणि टमाटर पण एकदम बारीक कापून घ्यायचं सांगितलं. मी आधी मोठं कापलं होतं पण मम्मी मोठं लय लागत म्हणे त्याला, एकदम बारीक कापून घेऊन.
हा चटणीमध्ये म्हणजे ते असं कळलं नाही पाहिजे जास्त एकदम.
हम्म.
तर मी थोडेसे जिरे टाकून घेतले, आपण मसाल्यात बी थोडेसे टाकलेले आणि जिऱ्यानी कशी
हा मम्मीनी का वाटलं जर जिरे टाकले ना तर एकदम मस्त चटणी लागते.
हम्म हा
मग आईन त्या लय करत होते मम्मी पहिले.
हा आणि तर पहा आता आपण थोडीशी मिरची टाकून घेतली त्यामध्ये आणि चांगलं परतून घेतलं. तर मी कांदा बी तो सगळा एकत्र करून घेणार आहे
टमाटर टाकून घ्या.
आणि लगेच आपण जे बारीक एकदम कापून घेतले टमाटर ते पण टाकणार आहे.
टमाटर म्हणजे त्याच्यामध्ये थोडं परताना असं हे करा बरं का.
हा नाही ना, जास्त वेळ आपलं परतून द्यावं लागणार आहे.
हम्म. आणि आता आपण कांदा टमाटर मिरची सगळं चांगलं परतून घेणार आहे. तर जे आपले तुरीचे दाणे आहे का ते खलबत्त्यामध्ये आपल्याला एकदम आवडधोबड असे ठेचून घ्यायचे, म्हणजे लई बारीक पण नाही झाले पाहिजे आणि लई हे पण नाही,
खरं तर मिक्सर मध्ये जर काढले ना तर म्हणजे एकदम बारीक होतील, त्यामुळे खलबत्त्यातच कुटून घेऊ.
लई बारीक होईल ते. हम्म. थोडे थोडे आणि एकदम ठोसर करायचे आणि ते नुसते आवडधोबड कुठे ठेचले नाही ठेचले.
हा ना मग. आणि टमाटर बी थोडंसं परतलं तर त्यानंतर आपण जी हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर कापून घेतलेली होती ती पण टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर
आज रोपाच्या वावरात लई दिवसानंतर कोथिंबीर दिसली आम्हाला.
हा ती राहिली होती आपल्याकडून चुकून, पण मग एकदम भारी अशी हिरवीगार होती, घेऊन आलो.
हम्म.
आणि आपण जे मीठ काही थोडंसं मसाल्यामध्ये टाकलेलं होतं आणि काही बाकी ठेवलेलं होतं ते पण मीठ आपल्याला टाकून द्यायचंय. म्हणजे मग त्याला मिठात आहे ना चांगलं पाणी सुटन आणि त्याला नाही ना मस्त असं जेवढं आपलं जे चटणी का ती सगळी चांगली अशी परतल्या जाईल.
पाहिलं का मम्मी?
आणि आपल्या चाळीमध्ये आज आहे ना मस्त असं ससं आलेलं आहे बरं का. तर पोरांचं चालू आहे त्यांना खेळायचं काम, पण ते आता काय ते थोड्या वेळ
पारे तसं झालं ते त्याला आहे ना, म्हणजे त्याला वाटलं असं गवत बिवत आला असं खायला, ते घुसला आणि भाभी त्यांनी पाहिलं तर लगेच ती बा
हा आणि ते भैया इतकं जोरात आरडायला लागला, बच्चन भैया इकडे या, इकडे या. तर आम्हाला बोलत होते ते, तर मग ते म्हणे इथं ससं आहे, पण ते काय जाईल थोड्या वेळात निघून.
जाईल निघून. जाऊ येऊन आपण एक चक्कर.
हा ना मग हा जाऊ ना. त्यात आहे ना एक तर जिथं कांदे ठेवले होते तिथं गेलेले, त्यामुळे त्याला बाहेर येता येणार नाही, तर जात जाईन ते थोड्या वेळाने.
तर पहा म्हणजे तुरीचे दाणे एकदम असे आबडधोबड आपण ठेसून घेतलेले आहे, कारण की हे जर लई बारीक केले ना तर जे आपले कांदा ते परतून गेले त्याच्यामध्ये दिसणार पण नाही आणि खायला पण चांगले लागणार. तर मम्मीने एकदम आबडधोबड असं ठेसून घ्यायचं आणि ठेसून पण घेतलेलं आहे. परत लागतंय
हा हे काय परतून राहिलं नाही बघ ना. आणि थोडासा म्हणजे टमाटा आहे का अजून जसं आपण टाकलं तसंच आहे, थोडंसं नॉर्मल आपलं अजून परतून द्यावं लागणार आहे.
हा, म्हणजे ते थोडस असं नरम पण झालं पाहिजे ना.
हा नरम पण झालं पाहिजे ते. दोन मिनिटं आता तसंच ठेवते.
पोर आता तिकडच राहीन, जेवर लागते आहे तर लोक
तर आता पोरं नुसती येडवेण करते त्या सच्याला, पण ते जाईन थोड्या वेळ निघून बरं का.
निघून जाईन ते तिथून जर आलं तर.
त्याला आहे ना बाहेर यायला कळालंच नाही सगळ्यात मेन. जाऊया हा ना मग मग काय थोडस गवत टाकू आपण त्याला, हिरवगार गवत आणलेलं आहे वावरातून, जशी टाकून देऊ त्याला काढून, ऐक नाही मग काय.
आणि जाऊ दे ना, ते मुक्क हे आहे ना, त्याला पाणी बिनी पाजावं लागल. गवत खाताना. तर पहा आता आपण तुरीचे दाणे एकदम मस्तपैकी खलबत्त्यातून ठुसर पण काढून घेतलेले आणि इकडे आपला कोथिंबीर कांदा ते सगळं चांगलं मस्तपैकी परतलेलं आहे. घरातही त्याच्यामध्ये टाका
आणि तुम्ही पहा मसाले एकदम म्हणजे इतका असा हे झालं पाहिजे पूर्ण असं म्हणजे टमाटर ते ना ते पूर्ण आपलं असं नरम झालं पाहिजे. तर तोपर्यंत त्याच्यानंतरच टाकायचं, कारण जर टमाटर ते त्याच्यात जर तसं राहिलं ना तर मग ती एवढी खास लागत नाही आणि चटणी म्हणून तर अजिबात वाटत नाही. असं वाटतं मग काय कांदा आणि टमाट्याची भाजी केल्यासारखं वाटन तुम्हाला. त्यामुळे ना आपण चटणी बनवताना ती पूर्ण असं नरम झालं पाहिजे आणि पूर्ण टाकून घ्यायचं आपल्याला
पुढे बरोबर वाटतं
आणि सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
आणि एकदम म्हणजे आपल्याला कमी जाळावर परतून घ्यायची आहे, कारण की म्हणजे ती अशी डागली पण नाही पाहिजे आणि जळली तर चांगले लागणार खायला. तर एकदम नॉर्मल जाळावर आपल्याला चांगली परतून घ्यायची.
आणि दाणे आपले ओले आहे ना त्याच्यामुळे थोडीशी परतायला टाइम लागणार त्याला.
ताट ठेवा म्हणजे मग व्यवस्थित परत.
हा ना पूर्ण मसाला त्यामध्ये मिक्स होईपर्यंत असं हलवून घेते.
मीठ टाकलं ना
मीठ ते सगळं टाकून घेतलेले आहे, आता बाकी फक्त परतून घ्यायची बाकी आहे. दोन मिनिटं आता झाकण ठेवून देऊ याच्यावर आपण आता.
तर पहा आपली चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे तुरीच्या दाण्याची आणि एकदम मस्तपैकी कांदा ते परतून घेतला, त्याच्यानंतर दाणे टाकले तर एकदम मस्त झालेली चटणी.
तर आपली मस्त चटणी तयार झालेली आहे. आणि लहानपणी कसं राहायचं आपल्याकडं, समजा गावाकडं आता आमचं तर हे होतं समजा वावरामध्ये जर आपण गेलो लहानपणी तर तुरीच्या शेंगाची याची मजा राहायची खरं, उकडून शेंग खायची. पण मम्मीने आम्हाला असे सांगितले आई म्हणजे अशी चटणी आपण पहिल्यांदाच बनवलेली आहे खरं तर, फक्त आपण
आपण म्हणजे आपण दोघींना पहिल्यांदा बनवली, कारण की मम्मी त्या कंटिन्यू बनवत राहते आणि मम्मीला सांगितलं होतं आम्हाला का वावरातून आल्याच नंतर आम्ही विचारलं मम्मीला आल्याच नंतर का मम्मी आता या शेंगा काय करायच्या, आम्ही दोन तीन वेळेस उकडून खाल्ल्या त्या.
हा ना मग
आणि मग मम्मी म्हणे बाई आता आम्ही पहिल्यांदा करीत होतो चटणी, तुम्ही काय माहिती करत्या का नाही किंवा खात्या का नाही.
तर म्हटलं आम्ही करून पाहतो, चांगली झाली तर अजून एकदा करता येईल.
हा मग काय. आणि म्हणलं चला आता थोडीशी वेगळी काहीतरी असं तुरीच्या दाण्यांची किंवा म्हणजे अशा ओल्या तुरीच्या दाण्यांची काहीतरी वेगळी रेसिपी बनवली आपण. तर चला आता आपण लगेच एकदम मस्त झाली असणार आहे.
आणि वास एकदम भारी येतोय.
तर चला आता आपण लगेच जेवण करायला जाणारच आहे.
आणि मम्मी म्हणे ही चटणी ना गरम गरमच खायला एकदम भारी लागते, त्याच्यामुळे आधी आम्ही चपात्या करून घेतल्या त्या आणि चटणी आता गरम गरमच आहे. तर चला सगळेजण जेवायला.
चल घे बाकी सामान सगळं आपण. हा दोन मिनिटं
सोनपापडी मांडीवर घ्यायचं
हा
सोमबाबडी चाल बरं.
जा मांडीवर
सोनपापडी भूक लागली तिला तुमचं म्हणतो.
तर या सगळेजण जेवायला मस्त. आम्ही आता मस्त चटणी बनवली आणि गरम गरम चपात्या.
चिमटा नको घेऊ. खुरपी काय थोडी मध्ये आला
मम्मी लय दिवसानंतर सांगितलं आपल्या चटणी आज बनवली.
ते मिठाचं ठेवू एका साईडला.
मम्मी कस काय आलं?
चांगलं झालं.
छान झाली का?
तुम्ही करतातच झाली पण
मग तशीच झाली.
काय माहिती आता बनवली पहिल्यांदाच काय आता.
चांगलं तिखट करून पहा.
खाली बैस ना तू, मग मी तुला जेव घालते. चाल ना इकडे.
तिखट चांगला आहे ना.
तिखट चांगलं लागलं.
या सगळेजण चटणी खायला आणि चटणी सोबत फरसाण पण आहे मस्त.
तुम्हाला घ्यायची का चटणी? तुला घालू सोनपापडी
शंभू झोपला काय?
थोडं?
शंभू झोपला.
शंभू आज पटकन झोपला जरा. सोनपापडी.